तर मित्रांनो, थोडं इंटरप्शन आलं आपल्याकडून, थोडी चुकी झाली लाईव्हला आज. हरकत नाही, सगळ्या चुका सुधाराव्या लागतील हळूहळू आपल्याला, कारण चूक झाल्याशिवाय ती सुधारायचा चान्स मिळत नसतो. तर बघूया आता परत आपले मेंबर येत आहेत की त्यांना बंद गेली म्हणून घरी जाऊन बसतायत, देवालाच माहिती. परत एकदा सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. चला मित्रांनो, लाईव्हला तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आणि thank you so much, कोणतरी जोडलेलं आहे आपल्यासोबत. मॅम, अरे थोडं कॅमेराचा प्रॉब्लेम झाला रे, मी कॅमेरा फ्लॅप केला तर डायरेक्ट लाईव्ह सेंड झाली. नमस्ते, क्या बात आहे. आमचे MM दादा या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचं देखील हार्दिक स्वागत आहे. मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन. <laughs> लाईव्ह वर करतच राहणार. येस अध्यक्ष महोदय, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन. हे चालणार नाही अध्यक्ष महोदय, हे चालणार नाही. <laughs> चला मित्रांनो, लाईव्हला तुम्हा सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. नारळी पौर्णिमेच्या तुम्हाला पुन्हा एकदा शुभेच्छा. Sorry for the interruption of my live. परत चालू केलेली आहे आपण या ठिकाणी लाईव्ह. तरी आपले मेंबर परत आलेले आहेत, हळूहळू येतील अशा अपेक्षा करूया आपण. थोडासा कॅमेऱ्याच्या चक्करमध्ये फसलो आणि लाईव्ह एंड झाली हाताने. बरी चालली होती, हरकत नाही. तर मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. MM दादा, काय म्हणतो बाकी? क्या बात है, दो पब्लिक दो like, thank you so much. या ठिकाणी तुम्ही बघत असाल मित्रांनो, पावसाच्या सरी आता हळूहळू मुंबईमध्ये पडायला सुरुवात झालेली असून तुम्हाला माहित आहे की आज नारळी पौर्णिमा. का हो दादा, काय झालं? अहो संदीप दादा, माझ्याकडून चुकून लाईव्ह एंड झाली. एंड झाली म्हणजे चालूच झाली नाही परत. कॅमेरा माझ्याकडून ते बॅक कॅमेरा चालू झाला. बाकी काही नाही, सर्व तुमच्याकडे. अरे मयूर दादा, सब हमारे तरफ होता तो आप वहां पे ना होते, आप यहाँ पे होते हमारे पास. मित्रांनो, तुमचं लाईव्हला हार्दिक स्वागत आहे. आपल्या लाईव्ह मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे.
आणि या ठिकाणी 33 मेंबर झालेले आहेत आणि आता लगेच झटक्यातच. आणि मॉन्स्टर ओपी, आपका स्वागत है हमारे लाइव में. आप सभी को हिंदू त्योहार की शुभकामनाएं, नारळी पूर्णिमा की शुभकामनाएं. आपका नाम क्या है? मेरा नाम है रंजीत पाटिल ऑफिशियल. इस यूट्यूब चैनल में आपका स्वागत करता हूँ मॉन्स्टर. हमारे लाइव को लाइक कीजिए, चैनल पे अगर नहीं हो तो चैनल को सब्सक्राइब कीजिए. आप कहाँ से हो? हम मुंबई से. शशिधर सिंह, आपका भी स्वागत है हमारे लाइव में. आपको भी राखी पूर्णिमा की हार्दिक शुभकामनाएं. आप कहाँ से हो? वही तो बोल रहा हूँ मॉन्स्टर जी, हम मुंबई से हैं, मुंबई. तुमच्या मोठ्या छोटस घर कोण बसलोय दादा. अरे thank you so much Tanish भाई, आप जैसे लोग अगर घर करेंगे ना तो मेरा दिल है ना एकदम बहुत बड़ा हो जाएगा और आप सभी के लिए जगह जगह बनाएगा उसमें. आप ही के लिए भाई, टेंशन नहीं लेने का भिडू. या ठिकाणी आमची विद्याताई आलेली आहे, त्यांचं देखील हार्दिक स्वागत आहे मित्रांनो. पब्लिक धीरे धीरे उतरता हुआ नजर आ रहा है, लेकिन कोई बात नहीं, अपने तो अपने होते हैं, बाकी तो सब गुल्लू के सपने होते हैं. काय झालं पाटील साहेब? नेट नाही, नेटवर्कचा प्रॉब्लेम नाही, माझ्याकडून कॅमेरा चालू झाला, बॅक कॅमेरा, त्याच्यामुळे प्रॉब्लेम. हनुमान गोंडगे, हनुमंत गोंडगे, आमचे मित्र, आमचे परम मित्र आमच्या लाईव्ह आलेले आहेत, त्यांचं देखील हार्दिक स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. ए अरे कुणाचं पोरग आहे रे असे म्हणणारे आमचे मित्र हनुमान गोंडगे या ठिकाणी लाईव्हला आमचे आलेले आहेत, त्यांचं देखील हार्दिक स्वागत आहे.
दुसऱ्या दिवशी लगेच तुला एवढं असं झालं, दुसऱ्या दिवशी लगेच ऍडमिट केलं तुला. कुठे कुठे नाही घेऊन गेला तुला.
तर मित्रांनो, आज नारळी पौर्णिमा आहे. नारळी पौर्णिमेच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. मग हनुमान काय म्हणतो, कसा आहेस? बरं आहे ना सगळं? बोला मित्रांनो बोला, क्या बात है. 4 number like done, thank you so much. Hanuman आपल्या लाईव्हला लाईक कर वरती जाऊन. भगवान खिलारे, नाना पाटेकरचा आवाज काढा ना. अरुण इट्स, अरुण दादा तुमचं देखील हार्दिक स्वागत आहे. भगवान दादा तुमचं देखील स्वागत आहे. तुम्हा सर्वांना नारळी पौर्णिमेच्या शुभेच्छा माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून. माझं नावावरचं रंग काढून टाकते, एक मिनिट. शशिकांत माझ्यावर भडकलं होतं. ओके बेडो, थांब काढतो. कुठं गेलं?
निघलं. कशामुळे भडकलं होतं? किती वेळा करू? बस बस, एकदाच करा <laughs> हनुमानजी, एकदाच करा. तुम्ही लाईव्ह आम्हाला एकदा करा, पण आम्ही हजार वेळा तुमच्या मूर्तीचं दर्शन घेऊ, पाया पडू तुमच्या मूर्तीची. असंच येत जावं, लाईव्हला सपोर्ट करा. जेवण नाही झालं दादा. आणि या ठिकाणी आपले मित्र आलेले आहेत. आपले मित्र कंपनी हळूहळू आपल्याला जोडत आहे. तुम्हाला सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे आपल्या रणजित पाटील ऑफिशियल या युट्यूबच्या लाईव्ह मध्ये. मित्रांनो, आज नारळी पौर्णिमा आणि नारळी पौर्णिमेच्या तुम्हा सर्वांना शुभेच्छा. अंजली राणाजी, राम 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 राम. क्या बात है. मोठे परिवहन <laughs> नमस्ते, क्या बात है. आणि मित्रांनो, या ठिकाणी नवीन नवीन पब्लिक आपल्या चॅनलला जॉईन होत आहे. अंजली राणा, अरुण दादा, आप सभी का हमारे लाईव्ह में स्वागत है. आमचे चंदू म्हणतायत, भाऊ डवळच किती लांब आहे? आमचा मित्र ढवळस. <laughs> नाही नाही, नक्की नक्की तुमच्या मित्राला ढवळसवरून बोलून आपण घेऊन येऊ इकडे, काय हरकत नाहीये. तिकडेच जाऊया आपण, टेन्शन नाही. क्या बात आहे, एक नंबर. आणि जान्हवी, इलो इलो वरती गेला नाहीत का? No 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 no, कारण आपल्याला YouTube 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 on and only. नाही नाही, वेळ भेटत नाही आपल्याला जायला. जान्हवीजी, तुमचं देखील हार्दिक स्वागत आहे आपल्या युट्यूबच्या लाईव्ह वरती. सर्वांना नारळी पौर्णिमेच्या शुभेच्छा. गडबड करायची नाही, सगळ्यांना प्रसाद मिळेल पण संध्याकाळी, तर जेव्हा नारळ सगळे आपल्याकडे येतील फोडून. आमची वाट लागली इलू इलू. <laughs> का हो, काय काय झालं काय? कृष्ण प्रांजवानी, आपका भी हेलो, आपको भी हमारे लाइव में स्वागत करता हूँ. कृष्ण पजवानी जी, आपका स्वागत करता हूँ हमारे लाइव में. Thank you so much हमारे चैनल में जुड़ने के लिए. जानवी जी, thank you so much, आप इधर आए, बाहर आई. ऐसे लाईव्ह में जुड़ते रहिए. तुम्ही इथंच येत जावा, काय हरकत नाही. आपली लाईव्ह चालू असते. वेळात वेळ काढून आपल्याला सपोर्ट करत जावा. काय राव संदीप दादा, <laughs> विद्याताई म्हणतायत, संदीप दादा काय राव, काय झालं? मिस्टरांचं नाव अनिल, अनिल मोठे. तर मित्रांनो, तुम्ही आज बघू शकता, आज नारळी पौर्णिमा आहे मित्रांनो, तुम्हा सर्वांना माहितीच असेल. आणि या ठिकाणी कमेंटची भरमार झालेली आहे. काल काही राजनेते आपल्या लाईव्ह वरती आले होते. शेअर चॅट वर चला, तिकडे माणिक बादशाह आहे. तिथे बसायला वेळ नाही, तिथे कसा येणार? एक टाइम होता, आम्ही आयुष्यातली 4 वर्ष बर्बाद केली तिकडच, <laughs> त्याच्यामुळे काही नको. हनुमान गोंडगे, जेवण झालं का मानक्या?
बंटा म्हणजे कोण? बंटा म्हणजे आमचे मित्र, त्यांचंच नाव अनिल मोठे आहेत, ते आमच्या विद्याताईचे मालक आहेत. येस. तर मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना नारळी पौर्णिमेच्या शुभेच्छा. क्या बात आहे. आज उपवास वगैरे असेल तुझा की नाही? श्रावण धरलाय का? कसा धरणार श्रावण? रिकनेक्टिंग रिकनेक्टिंग, क्या बात आहे. लईच लपड व्हायला लागले लाईव्हचं. मला मित्रांनो कमेंट करा. दूर कहीं आसमान पर होते हैं ये सारे फैसले. मित्रांनो, अवघी 15 मिनिटं आपल्याकडे शिल्लक आहेत. 15 मिनिट फक्त हातभार लावा तुमचा. 15 मिनिटांनी आपण फ्री होईल, नंतर आपल्या ड्युटीला जायचं आपल्याला. क्या बात. खूप पाऊस आहे, आता उघडला जरा. भरून आलो तो खूप पडला थोडा वेळ. तू कुठे आहेस? तू कामावरती आहेस की घरी आहेस आज हनुमान? येस, मस्करीच करतायत ते. वहिनी मस्करीच चालू आहे त्याच्यामुळे काय. ओके ओके अरुण दादा, बँकेतून वेळ दिल्याबद्दल thank you so much. कामावर, क्या बात आहे. बघा, आपले मित्र मित्रांनो जॉबवरती असून देखील आपल्याला सपोर्ट करायला येतात, त्यांचं देखील हार्दिक स्वागत आहे आणि मनापासून धन्यवाद. हनुमान, तू आलास, बरं वाटलं. Thank you so much मित्रांनो, आपल्या लाईव्हला आला, आपल्याला एवढा वेळ दिला त्याच्याबद्दल मनपूर्वक आभार. जिंदगी एक एहसास है. मी रोज येतो सर, तुम्ही नसता. आपण उद्यापासून नक्की यायचा प्रयत्न करू, काही हरकत नाही. गोंडगे दादा नमस्कार तुम्हाला सुद्धा. संदीप दादा राम राम, क्या बात आहे. संदीप दादा, जेवण झालं का तुमचं? एकच तास बसायचं म्हटलं तरी जीवावर येतं, जांभळ्या येतात नुसत्या, माहिती आहे का? जांभळ्यावरती जांभळ्या. कसं तब्येत खराब आहे माणिकराव आमची जरा, त्याच्यामुळे थोडंसं हे आहे, तब्येत डाऊन आहे थोडी.
चहाच घेणार आता. लाईव्ह बंद करूनच चहा घ्यायची आपल्याला. लाईव्ह संपली की चहाच घेणार आहे पहिला. चहावाल्याच्या जवळच बसलोय मी, कारण आयुष्यामध्ये माणसाला खूप स्ट्रेस आहे आणि माझ्या एवढा स्ट्रेस मला वाटत नाही कोणाला असेल आणि कोणाला असू पण नाही. कारण मित्रांनो, माहीत आहे मित्र आपले कसे आहेत, कसे असावेत, याचं ज्वलंत उदाहरण. मी शीट वाढवून घेतो, अर्ज करतो युट्यूब टीमकडे. घ्या घ्या घ्या, नक्की नक्कीच. मग तर काय विषय संपला. माणिकराव, एका दिवशी तुम्हाला जोडीला घेऊन लाईव्ह करू आपण इथं. आला किती भारी हा पिक्चर मध्ये. पिक्चर मध्ये म्हणलं ती पुष्पा नुसतं असं केलं की मैं झुकेगा नहीं साला. अरे क्या नहीं झुकेगा साला. <laughs> काय डायलॉग एकशे का. ओके ओके, काळजी घ्या माणिकराव, येत जावा, भेट देत जावा लाईव्हला, हरकत नाही. राव, सोडलं का कस्टमर तुम्ही? हो. खूपच जांभळ्या येतात, काही कळ नाही मला. अनिल दादा, विद्या वहिनी मला बोलून देत नव्हती. <laughs> क्या बात आहे. बायका पुढे सगळे झुकतात. येस, कारण ती लक्ष्मी असते आणि आपण नारायण. त्याच्यामुळे ती पैशाच्या मागा असते आणि नवऱ्याच्या खिशातून कसं काढायचं ते तिला बरोबर माहिती असतं. त्याच्यामुळे कायम त्यांचंच चालणार. हनुमान कोंडगे सेड हाय, क्या बात आहे. तर मित्रांनो, thank you so much, तुम्ही आपल्या लाईव्हला आला. मस्करी करतायत, मस्करी करतायत संदीप दादा, टेन्शन घेऊ नका. तर तुम्हाला माहित असेल मित्रांनो, आज जसं की नारळी पौर्णिमा, पुन्हा एकदा सांगतो, नारळी पौर्णिमा आणि उद्या रक्षाबंधन. रक्षाबंधनाच्या देखील ऍडव्हान्स मध्ये सर्वांना शुभेच्छा. आणि आमच्या अशुताई परत इथे आलेले आहे, तिचं देखील हार्दिक स्वागत आहे. Shri Swami Samarth, like done, thank you so much. चला पटापट लाईक करा, कमेंट करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि एक प्रकारे स्टिकरची जी जत्राच आपल्याकडे आलेली आहे, त्याच्यामुळे काही हरकत नाही मित्रांनो. आपलेच मित्र, नारळी पौर्णिमा ची हार्दिक शुभेच्छा सर्वांना. काका, तुमचं वय काय? मला वाटतं 50 तरी असेल. क्या बात है, ये हुई ना बात. अब दिना तूने शेर को ललकार. तर राम राम. तर माने पाहून आमचं वय आहे इथे एक्झॅक्टली सांगण्यासारखं नाही आहे. असंच समजा, जेवढं तुम्ही उल्लेख केला तेवढं. म्हणजे तुम्ही देखील आज आमच्यापेक्षा लहानच असाल, तरुण असाल अशी अपेक्षा करतो. Age doesn't matter, age is a just number. असं आळस करू नका हो. माझी तब्येत बरी नाही हो, त्याच्यामुळे हो. पण ते टायमिंग चुकवायचं नाही म्हणून, नाही तर मी घेणारच नव्हतो. ऍक्च्युली घेणार नव्हतो, पण खंड पडू नये म्हणून मी आलो. नाही तर माझी तब्येत बिलकुल बरी नव्हती, त्याच्यामुळे काय विषय नव्हता. पण असो, आलंय आता कडलच झाले आता 7 मिनिटं, मोजून 7 मिनिट. तर आपल्या फॅमिली मेंबर्सकडून, आपल्या युट्यूबची पब्लिक आपल्याला खूप सपोर्ट करते, आपली फॅमिली, त्याच्याच आधारावरती आपण आज इथपर्यंत आलेलो आहोत मित्रांनो. पुढे देखील असा सपोर्ट करत राहू आपल्याला. आमचे गोंडगे साहेब, गोंडगे मित्र, क्या बात है. परभणी से हमसे जुड़ रहे, thank you so much. जेवण झाले का मित्रांनो सगळ्यांचे विचारतायत. तर चला मित्रांनो, thank you so much. तुम्ही आलात, तुम्ही सपोर्ट केलात, तुम्हा सर्वांचं मनपूर्वक आभार. थांबूया आज आपण इथेच, भेटूया उद्याच्या लाईव्ह मध्ये. Thank you so much for give me your valuable time. असंच आपल्या लाईव्हला येत जावा, सपोर्ट करत जावा, तुमच्या सपोर्टची गरज आहे आपल्याला. तर भेटू उद्या. जय हिंद, जय महाराष्ट्र. Bye bye, see you, thank you.